नाव सांगा.
शुभम गजभार नाव आहे माझं. अं, तुळजापूरहून काटीला जातो तुम्ही. तर इथं जे पूल आहे, आता हे काम चालू आहे इथं, तर तुम्ही इकडं मागं बघू शकता. आता मी इकडून येताना कसं रोड चांगला झालेला आहे, त्यामुळे गाडीचा नॉर्मल स्पीड असतं एक साठ सत्तरचा. इथपर्यंत आल्यावर मला हे दिसलं एकदम अचानक. ते दिसल्यामुळे मला गाडी कंट्रोल झाली नाही, तरी मी कंट्रोल करून इथं साईडला लावली कशी तरी गाडी. मग आता मला असं समजलं की इथं काल परवा दोघं जण ॲक्सिडेंटमध्ये त्यांना बरेच मारहाण झाले, अं, लागलेलं आहे त्यांना, आणि एक जणाची गंभीर परिस्थिती आहे असं काहीतरी समजलं मला आता. आणि मला ही गाडी कंट्रोल झाली नाही. तुम्ही बघू शकता ह्या साईडला इकडं पूर्ण चढ आहे आणि डायरेक्ट उतार आहे, त्यामुळे आलेल्या व्यक्तीला इकडचं काहीच दिसत नाही इथं.
की समोर पूल आहे हे असं अं, बिलकुल भास होत नाही.
नाही दिसला मला, नाही पूल पण दिसला नाही कधी.
तर त्या संदर्भात अ, या पुलाच्या जो कोण गुत्तेदार आहे त्याने या संदर्भात आपल्याला म्हणजे वाहन आपण चालवायचा आपल्याला अनुभव आहे, तर हे पूल इथं काम चालू आहे असं तुम्हाला म्हणजे काय अ, लक्षात म्हणजे काय अ, माहिती द्यायला आवश्यक आहे?
हां हां इथं एकतर ह्या साईडला जिथं थोड्या अंतरावर इथं पुढं काम चालू आहे असं काहीतरी एक बोर्ड लावला पाहिजे की जेणेकरून तिकडून आलेल्या व्यक्तीला समजावं की इथं पुलाचं काम चालू आहे, स्पीड कमी करायला पाहिजे. कारण इथं स्पीड कमी होऊच शकत नाही, पूर्ण उतार आणि चढाचा रस्ता आहे तो.